Niphad taluka education society संचलित कैलासवासी बी.पी. पाटील ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित डॉक्टर APJ Abdul Kalam प्रज्ञाशोध जिल्हास्तरीय परीक्षा नुकतीच पिंपळगाव येथे संपन्न झाली. मागील वर्षापासून ही परीक्षा अधिक व्यापक स्वरूपात घेण्यात येत आहे. या परीक्षेचे दोन टप्पे करण्यात आले होते. प्रथम टप्पा म्हणजेच तालुका स्तरावर ही परीक्षा वेगवेगळ्या 23 केंद्रांवर आयोजित करण्यात आली होती. यामध्ये प्रथम टप्प्यात येवला, कळवण, देवळा, सटाणा, वणी, निफाड तसेच रविवारी 14 डिसेंबर रोजी मनमाड, लासलगाव, चांदवड, ओझर, नांदगाव, कोपरगाव, तर 21 डिसेंबरला सिन्नर, राहता, संगमनेर, अकोले, आळेफाटा, मनमाड आणि 31 डिसेंबरला खेडगाव, सोनजांब, pimpalgaonbaswant, पालखेड, लोखंडेवाडी, वडाळीभोई, नांदुर्डी, रानवड, उगाव अशा विविध केंद्रांचा समावेश यात करण्यात आला होता. दुसऱ्या टप्प्यात pimpalgaonbaswant येथे ही परीक्षा घेण्यात आली. परीक्षेमध्ये जिल्हाभरातून नगर, नाशिक, धुळे या जिल्ह्यांमधून जवळपास 5505 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या परीक्षेमध्ये उपस्थित विद्यार्थ्यांसाठी 3 ऐवजी 10 लकी ड्रॉ काढण्यात आले. या लकी ड्रॉच्या बक्षिसांचं वाटपही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या परीक्षेत प्रथम क्रमांक SNJB English medium school चांदवडची विद्यार्थिनी हर्षिता पवार हिनं 85 मार्क मिळवत पटकावला. द्वितीय क्रमांक हा साई कुलकर्णी या कोपरगावच्या SG विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना 83 मार्क्स मिळवत पटकावला. तृतीय क्रमांक हा विभागून देण्यात आलाय. यामध्ये अनंत धात्रक या विद्यार्थ्याला 82 मार्क मिळाले. तो SB वाजे विद्यालय सिन्नरचा विद्यार्थी आहे. तर जिजामाता कन्या विद्यालय देवळ्याची विद्यार्थिनी आर्या निकम हिने देखील 82 मार्क मिळवत तृतीय क्रमांक पटकावला. द्वितीय क्रमांक हा निवेदिता मुलक या विद्यार्थिनीनं 80 मार्क्स मिळवत पटकावला. तसेच पाचवा क्रमांक हा देखील विभागून देण्यात आलाय. स्पर्धेचं बक्षीस वितरण खासदार भास्करराव भगरे, निफाड तालुका एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष Mangalatai Jadhav, secretary Avinash Deshmane, joint secretary Arun Mahale, संचालक बाळासाहेब बनकर, शिवाजीराव निरगुडे, उद्धवराव निरगुडे, RD Jadhav, Laxman Khode, Ramrao More, BR Patil, Ramrao Bankar, Sameer Jadhav, Pandharinath Sandhan, Suresh Nirgude, SB Jadhav, BP Patil, कॉलेजचे व्यवस्थापकीय संचालक दिनेश अनारसे सर, प्रशासकीय अधिकारी भंडारे सर, प्राचार्य संदीप पाटील, उपप्राचार्य योगेश्वर शिरसाट आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपप्राचार्य मीनाक्षी जाधव यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीततेसाठी राकेश शहाणे, राकेश पगार, सालिक कोतवाल, हिना शेख, रोहिणी जाधव, पूनम निफाडे, दीपाली लोखंडे, अमोल रायते, रोहित बाबा मोरे, गायकवाड सई आहेर आदींनी परिश्रम घेतले. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.